Konkan Property Expo YouTube channel subscribe करा व नोटिफिकेशन बेलला क्लिक करून रेग्युलर Properties चे अपडेट मिळवा व लाईक व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव गणेश खामकर. आज मी तुम्हाला इथे 96 गुंठेचा, आमच्या 96 गुंठेचा प्लॉट आहे सोमेश्वर या गावामध्ये. 96 गुंठेचा आमच्याकडे प्लॉट आहे. त्या प्लॉट संदर्भामध्ये माहिती सांगणार आहे. खूप सुंदर प्लॉट आहे, खूप चांगला डेव्हलप केलेला प्लॉट आहे. या प्लॉटमध्ये आज मी तुम्हाला आणला आहे. हा टोटल 96 गुंठेचा प्लॉट आहे, सोमेश्वर या गावामध्ये आहे. सोमेश्वर हे गाव Ratnagiri पासून साधारण 11 किलोमीटर अंतरावरती आहे. मेन रत्नागिरी बस स्टॉप जे आहे ते 11 किलोमीटर अंतरावरती आहे आणि रत्नागिरी रेल्वे स्टेशन आहे ते 8.8 किलोमीटर अंतरावरती आहे, म्हणजे 8.5 8.75 किलोमीटर अंतरावरती रत्नागिरी रेल्वे स्टेशन आहे. हा प्लॉट डांबरी रोडपासून एक साधारण 200 मीटर आतमध्ये कच्चा रोड त्यांनी घेतलेला आहे दुसऱ्या प्लॉटच्या मालकाकडनं आणि अशा त्या रोडमध्ये आतमध्ये एंटर करतो. टोटल 96 गुंठ्याचा प्लॉट आहे. टॉपवरनं हळूहळू स्टेप बाय स्टेप खालती येतो, तो खाडीपर्यंत आपला हा प्लॉट टच होतो. खाडीला म्हणजे वरपासून खालपर्यंत असा खाडीला टच होतो. याच्यामध्ये 80 आंब्याची झाडं आहेत, मोठी आंब्याची झाडं आहेत, भरपूर आंबे लागतात असा 80 झाडं आहेत. साधारण 10 एक काजूची झाडं आहेत, 20 एक नारळाची झाडं आहेत, एक 25 एक साग आहे आणि एक 30 ते 35 केळीची झाडं आहेत, 2 चिकू आहे. चारी बाजूनी 3 बाजूला गडगा आणि एका बाजूने खाडी संपूर्ण आपल्या या प्लॉटला लागते. असा हा लोकेशन आहे. खूप सुंदर व्ह्यू आहे, चांगला पॉईंट आहे एकदम. ज्यांना खाडीला लागून प्लॉट पाहिजे असेल त्याच्यासाठी खूप सुंदर प्लॉट आहे, खूप चांगला लोकेशन आहे. Agro Tourism करण्यासाठी बोटिंग करू शकतो इथे, भरपूर फिशिंग ॲक्टिव्हिटी करू शकतो, मत्स्यपालन करू शकतो, खेकडे पालन करू शकतो. असं सगळं लोकेशन आहे, खूप सुंदर लोकेशन आहे. वरतून स्टेप बाय स्टेप खालती उतरतो फक्त प्लॉट, पण ह्यांना चांगला मेंटेन केलेला, चांगला मेंटेन ठेवलेला प्लॉट आहे. संपूर्ण बागायती आहे. त्याच्यामध्ये एक 900 925 स्क्वेअर फीटचं घर आहे, चिरेबंदी घर आहे, चांगलं घर आहे. विहीर शेजारच्या प्लॉटमध्ये विहिरीचं पाणी आहे, आपल्याला कंटिन्युअसली पाणी मिळेल. त्यांचंच ज्या Land ओनरचा आत्ता प्लॉट आहे त्यांचीच विहीर आहे बाजूला, त्या विहिरीतनं आपल्याला पाणी मिळू शकते किंवा आपण आपल्या या प्लॉटमध्ये पण विहीर पाडू शकतो. कुठेही आपल्या इथे पाणी लागू शकेल, विहीर किंवा बोरवेल पाडू शकतो आणि कुठेही आपल्याला पाणी लागू शकेल. इथे लाईटीचं कनेक्शन आहे, रोड अवेलेबिलिटी आहे, रत्नागिरी 11 किलोमीटर फक्त अंतरावरती आहे. तसा खूप सुंदर प्लॉट आहे. या प्लॉटला नक्की एकदा व्हिजिट करा, हा प्लॉट विकत घ्या.
हा तो मेन रोड आहे, Ratnagiri तनं येतो. रत्नागिरी साधारण 11 किलोमीटर आहे. हा समोर एंट्री आहे आपली. इथनं खालती आपण 200 मीटर खालती जाणार आहोत आणि हा पुढच्या गावामध्ये जाणारा रोड आहे. असं 200 मीटरचा 20 फुटी रोड घेतलेला आहे आपल्या इथे. हे जे फार्म शेड आहे, शेतघर आहे, या शेतघरापर्यंत आणि इथनं आपला प्लॉट चालू होतो. हा शेतघर जे आहे ते एक 900 925 स्क्वेअर फीटचं शेतघर आहे.
साधारण टोटल 96 गुंठे, 96 गुंठ्याची Land आहे ही, ज्याला 20 फुटाचा रोड आपण घेतला आहे समोरच्या Land ओनरकडनं. आणि आतमध्ये साधारण हे 80 एक आंब्याची झाडं आहेत, खूप मोठी आहेत, चांगली मोहरलेली झाडं आहेत. 30 एक केळीची झाडं ही जी दिसतात तसे 30 एक केळीची झाडं आहेत, 2 चिकू आहे, नंतर काजूची झाडं आहेत, ह्याच्यामध्ये साधारण 10 काजूची झाडं आहेत, आंब्याची 80 झाडं आहेत, नारळ 20 आहेत आणि एक 25 एक साग आहे. थोडा हा असा वरतून खालती स्टेप बाय स्टेप उतरतो प्लॉट खाडीपर्यंत. खूप सुंदर लोकेशन आहे, खूप चांगलं व्ह्यू असलेलं लोकेशन आहे. अशी मोठी मोठी आंब्याची झाडं असलेलं लोकेशन आहे. एक स्टेप एक स्टेप एक स्टेप आपण खालती या प्लॉटमध्ये उतरतो आणि खालती गेल्यावरती याला संपूर्ण खाडी आहे. ही जी व्ह्यू दिसते आपल्याला बागायतीची आहे. या बागायतीमधनं आपण खूप चांगलं Agro Tourism करू शकतो, खूप चांगलं होमस्टे करू शकतो. खालती आपण खाडीला फिशिंग ॲक्टिव्हिटीज करू शकतो. संपूर्ण भरपूर आंबे लागलेले आहेत तिथे आत्ताच या ह्याच्यामध्ये. आणि इथे खालती खाडीच्या साईडला आपण फिशिंग करू शकतो, खेकडे पालन करू शकतो, मत्स्यपालन करू शकतो, आर्टिफिशियल फिश जे कलरफुल फिश असतात त्याचं पण फार्मिंग करू शकतो इथे. असं हे लोकेशन आहे संपूर्ण. खूप सुंदर व्ह्यू आहे. हे ओटीच्या टायमिंगला पण एवढं पाणी आपल्या या ह्याला असतं, खाडीला लागून एवढं ओटीच्या टायमिंगला पण पाणी असतं इथे अवेलेबल. हे नारळाची झाडं आहेत इथे खालती, चांगला एकदम मस्त व्ह्यू आहे. पुन्हा एकदा सांगतो, टोटल 96 गुंठेचा प्लॉट आहे. त्याला रोड 20 फुटाचा रोड घेतलेला आहे. 80 आंब्याची झाडं आहेत, नंतर काजूची झाडं आहेत 10, नारळ आहेत 20, चिकू 2 आहे, केळी 30 आहे, साग 25 आहे, 900-925 स्क्वेअर फीटचं घर आहे, लाईट कनेक्शन आहे. एंट्री आहे आपली. आतमध्ये लेबरचं रूम आहे, वरती गच्ची आहे, नंतर इथनं हॉल, बेडरूम, किचन असं 3 रूमचं आपलं घर आहे. हा पोर्च आहे, या पोर्चमध्ये ना सगळं आपलं शेत सामान ठेवू शकतो, एवढं मोठं पोर्च आहे इथे. इथनं आपल्याला मेन एंट्री होते. खूप सुंदर हा प्लॉट आहे. टोटल 96 गुंठेचा प्लॉट आहे. खूप चांगला प्लॉट आहे, संपूर्ण चांगला डेव्हलपमेंट करू शकतो असा प्लॉट आहे. या प्लॉटची किंमत आम्ही टोटल 96 गुंठेच्या प्लॉटची किंमत आम्ही 1.5 करोड रुपये सांगतो आहे, 1 करोड 50 लॅक्स रुपीज सांगतो आहे. तर नक्की या प्लॉटला व्हिजिट करा आणि हा प्लॉट विकत घ्या.
तुम्हाला माझी ही Property आवडली असेल तर नक्की मला कॉल करा. माझं नाव आहे गणेश खामकर. माझा नंबर आहे 8806668899. पुन्हा माझा नंबर सांगतो, माझा नंबर आहे 8806668899. व माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की माझा Konkan Property Expo चा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन बेलला क्लिक करून रेग्युलर Konkan Property चे अपडेट्स मिळवा. माझा हा व्हिडिओ लाईक व भरपूर तुमच्या मित्रपरिवारामध्ये, नातेवाईकांमध्ये शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.